भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, विश्वनाथ बाबा की जय.
शांतपणा गाडी व्यवस्थित जातो, शांतपणा गोवा. बाबा तुकाराम, बाबा तुकाराम. तेव्हा मागे हो.
आज किसळ ते संगम ही जी पायी दिंडी चालली आहे, ह्या दिंडीत तुम्ही मला आमंत्रित केलं आणि ह्या दिंडीमध्ये मला सहभागी होण्याचं मला भाग्य मिळ- लाभलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे आणि अ, असाच आशीर्वाद माझ्यावरती तुमचा कायम राहू दे. धन्यवाद.
मी सौ अश्विनी हरेश खापरे यांचे मनपूर्वक स्वागत करते की ते आमच्या या पायी दिंडीमध्ये किसल ते संगम येथे सहभागी झाल्या, ह्याच्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन म्हणजे स्वागत करते.
ओके.